नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सगळ्यांचं माझ्या ऑल इन वन यूट्यूब चॅनलमध्ये खूप स्वागत आहे. तर आज आपण या व्हिडिओमध्ये मराठी सुगमभारती इयत्ता सहावी पाठ क्रमांक 2 अन् दयाळ वाचला या पाठाचे प्रश्न आणि उत्तरे पाहणार आहोत. त्यातला पहिला प्रश्न आहे प्रश्न 1, एका वाक्यात उत्तरे लिहा. अ, लेखक स्कूटरने कोठे निघाले होते? उत्तर, लेखक स्कूटरने दवाखान्याकडे निघाले होते. आ, रस्त्याने जाताना कोणती घटना घडली? उत्तर आहे, भरधाव वेगाने जाणाऱ्या एका स्कूटरला दयाळ पक्षी धडकला व रस्त्यावर निपचित पडला, ही घटना घडली. पुढचा प्रश्न आहे ई, माणसे दयाळ पक्षाकडे कोणत्या भावनेने पाहत होती? उत्तर आहे, माणसे दयाळ पक्षाकडे त्रयस्थपणे व अलिप्तपणे पाहत होती. ई, तीन कावळे तारेवर कशासाठी बसले होते? उत्तर आहे, जखमी झालेल्या दयाळचा फडशा पाडण्यासाठी तीन कावळे तारेवर बसले होते. उ, लेखकाने दयाळला कोठे नेले? उत्तर आहे, लेखकाने दयाळला दवाखान्यात नेले. पुढचा प्रश्न आहे उ, निसर्गाने दयाळला कोणती देणगी बहाल केली आहे? तर उत्तर आहे, निसर्गाने दयाळला मधुर आवाजाची देणगी बहाल केली आहे. ए, दयाळ उडून कोणत्या झाडावर बसला? उत्तर, दयाळ उडून शिरीषाच्या झाडावर बसला. पुढचा प्रश्न आहे प्रश्न 2, समानार्थी शब्द लिहा. तर आपल्याला इथे समानार्थी शब्द लिहायचे आहेत. अ आहे वर्दळ, समानार्थी शब्द आहे रहदारी. आ मधुर, समानार्थी शब्द आहे सुरेल. ई पक्षी, समानार्थी शब्द आहे पाखरू. ई आकाश, समानार्थी शब्द आहे आभाळ. उ झाड, समानार्थी शब्द आहे वृक्ष. पुढचा प्रश्न आहे प्रश्न 3, विरुद्धार्थी शब्द लिहा. तर आपल्याला इथे विरुद्धार्थी शब्द लिहायचे आहेत. अ आहे भरधाव, भरधाव हळू. आ आहे स्वच्छ, स्वच्छ अस्वच्छ. ई सुरक्षित, सुरक्षित असुरक्षित. आणि ई आहे मधुर, मधुरला विरुद्धार्थी शब्द आहे कर्कश. पुढचा प्रश्न आहे प्रश्न 4, खालील प्रसंगी तुम्ही काय कराल? तर आपल्याला इथे प्रसंग दिलेले आहेत, तर त्या प्रसंगी तुम्ही काय कराल हे लिहायचं आहे. अ आहे पक्षी किंवा प्राणी जखमी झालेला आढळला. पक्षी किंवा प्राणी जखमी झालेला आढळला तर तुम्ही काय कराल? तर उत्तर आहे त्याला दवाखान्यात नेऊ. आ आहे दारात कुत्रा थंडीने कुडकुडत आहे. दारात जर कुत्रा थंडीने कुडकुडत असेल तर तुम्ही काय कराल? तर उत्तर आहे त्याला पांघरून घालू. ई आहे एखाद्या वृद्धाला रस्ता ओलांडायचा आहे तर तुम्ही काय कराल? तर उत्तर आहे त्यांना रस्ता ओलांडण्यास मदत करू. पुढचा प्रश्न आहे प्रश्न 5, खालील शब्दसमूह वाचा, योग्य शब्दसमूह वापरून खालील वाक्य पूर्ण करा. तर आपल्याला खाली दिलेला शब्दसमूह वाचायचा आहे आणि योग्य शब्दसमूह वापरून खालील वाक्य पुन्हा लिहायची आहेत. आपल्याला ऑप्शनमध्ये दिलेला आहे निश्चित पडणे, चाहूल लागणे, त्रयस्थपणे वागणे, कानावर येणे, कानोसा घेणे, फडशा पाडणे. त्यातला अ आहे कुत्र्याच्या पिल्लाचा मोडलेला पाय बांधून आणल्यावर तो टिंबटिंब पडला होता. तर इथं उत्तर येईल निश्चित. कुत्र्याच्या पिल्लाचा मोडलेला पाय बांधून आणल्यावर तो निश्चित पडला होता. आ आहे माझा जिवलग मित्र, पण तो सहलीमध्ये माझ्याशी टिंबटिंब वागत होता. आचं उत्तर येईल त्रयस्थपणे. माझा जिवलग मित्र पण तो सहलीमध्ये माझ्याशी त्रयस्थपणे वागत होता. ई आहे गुरुजींनी सांगितलेल्या कामाचा आम्ही टिंबटिंब पाडला. उत्तर आहे फडशा. गुरुजींनी सांगितलेल्या कामाचा आम्ही फडशा पाडला. ई आहे दंगामस्ती करत असलेली मुले शिक्षिका येण्याची टिंबटिंब लागताच चूप झाली. उत्तर आहे दंगामस्ती करत असलेली मुले शिक्षिका येण्याची चाहूल लागताच चूप झाली. उ आहे रस्त्यावरील अपघाताची बातमी टिंबटिंब येताच माणसांचा लोंढा त्या दिशेने जाऊ लागला. उत्तर आहे कानावर. रस्त्यावरील अपघाताची बातमी कानावर येताच माणसांचा लोंढा त्या दिशेने जाऊ लागला. उ आहे गवतातून जाताना आवाज आल्याने मी टिंबटिंब घेत चालत होतो. उत्तर आहे कानोसा. गवतातून जाताना आवाज आल्याने मी कानोसा घेत चालत होतो. पुढचा प्रश्न आहे प्रश्न 6, दयाळ पक्षाला सुरेल आवाजाची देणगी लाभली आहे, तसे खालील पक्ष्यांना कशाची देणगी लाभली आहे? शिक्षकांच्या मदतीने माहिती करून घ्या आणि लिहा.
तर आपल्याला इथे दयाळ पक्षाला सुरेल आवाजाची जशी देणगी लाभली आहे तशी खाली दिलेल्या पक्ष्यांना कोणती देणगी लाभली आहे ते आपल्याला लिहायचं आहे. पहिला आहे मोर. मोराला कशाची देणगी लाभली आहे? उत्तर आहे सुंदर पिसारा. 2 आहे पोपट. उत्तर आहे मिठू मिठू बोलतो. उ आहे गरुड. उत्तर आहे भरारी मारतो. हंस, चौथा आहे हंस. उत्तर आहे शुभ्र रंग. पुढचा प्रश्न आहे प्रश्न 7, मुक्या प्राण्यांविषयीचे अनुभव तुमच्या शब्दात लिहा. तर आपल्याला इथे मुक्या प्राण्यांविषयीचे अनुभव आपल्या शब्दात लिहायचे आहेत. तर आपल्याला लिहिता येईल. उत्तर आहे मुक्या प्राण्यांना पण वेदना असतात. एकदा एक कुत्रा आमच्या दाराबाहेर थंडीत कुडकुडत होता. मी त्याला घरी घेतले, पांघरून टाकले तर तो माझा पाय चाटू लागला. प्रश्नांची उत्तरे व्यवस्थित आपल्या वहीमध्ये लिहून घ्यायचे आहेत. पुढचा प्रश्न आहे प्रश्न 8, लेखकाच्या हातातून उडून दयाळ शिरीषाच्या झाडावर बसला तेव्हा त्याच्या मनात लेखकाबद्दल कोणते विचार आले असतील ते कल्पना करून सांगा. उत्तर आहे ज्या माणसाने मला धडक दिली तो किती क्रूर होता, पण हा माणूस किती चांगला आहे. मला मरणातून वाचवले व माझी काळजी घेतली. मी जेव्हा चांगला झालो तेव्हा मला सोडून दिले. ईश्वर त्याचा भला करे. पुढचा प्रश्न आहे आपण समजून घेऊया. खालील रकाने वाचा व शिक्षकांच्या मदतीने समजून घ्या. तर आपल्याला खाली रकाने दिले आहेत ते वाचायचं आहे आणि समजून घ्यायचं आहे. व्यक्तीमध्ये दिलेले आहे आपल्याला काका, सोनाली, आजी, माई. पदार्थ, वस्तू, ठिकाण, वाहन यामध्ये दिलेलं आहे घर, बस, रेल्वे, मुंबई, चमचा, पुस्तक आणि मिठाई. तिसऱ्या कॉलममध्ये दिलेलं आहे गुण आणि भाव. या कॉलममध्ये नम्रपणा, चपळता, गोडवा, कष्टाळू, नवलाई आणि गरिबी. वरील रकान्यातील सर्व शब्द नामे आहेत. व्यक्ती, वस्तू, पदार्थ, गुण, भाव यांच्या नावांना नामे असे म्हणतात. तर आपल्याला खालील रकाना वाचून घ्यायचं आहे आणि ते समजून घ्यायचं आहे. पहिल्या रकान्यात दिलेलं आहे काका, सोनाली, आजी आणि माई हे व्यक्तिवाचक नाम आहेत. दुसऱ्या रकान्यात दिलेलं आहे घर, बस, रेल्वे, मुंबई, चमचा, पुस्तक आणि मिठाई हे पदार्थवाचक आणि वस्तुवाचक नाम आहेत. आणि तिसऱ्या रकान्यात दिलेलं आहे नम्रपणा, चपळता, गोडवा, कष्टाळू, नवलाई आणि गरिबी हे गुणवाचक आणि भाववाचक नाम आहेत. पुढला प्रश्न आहे खालील वाक्यातील नामे ओळखा आणि त्याखाली रेघ ओढा. तर आपल्याला इथे नामे ओळखायची आहेत आणि त्याखाली रेघ ओढायची आहे. पहिला आहे अ, आजी मंजू कुठे गेली? तर आता नाम कोणतं आहे? आजी आणि मंजू. आ आहे दिनेशमध्ये प्रामाणिकपणा आहे. तर नाम आहे दिनेश. दिनेश हा व्यक्तिवाचक नाम झाला आणि दुसरं आहे प्रामाणिक, हा भाववाचक नाम झाला. ई आहे वृद्धांना नेहमी मदत करावी. यातलं नाम कोणतं आहे? वृद्ध व्यक्तिवाचक नाम आहे. ई आहे दारावरची बेल वाजली. उत्तर आहे, नाम आहे दार आणि बेल, वस्तुवाचक आणि पदार्थवाचक नाम आहेत. खाली आहे खालील वाक्यात योग्य नामे लिहा. तर आपल्याला इथे योग्य नाम लिहायचं आहे. टिंबटिंब माझा जिवलग मित्र आहे. उत्तर आहे अमित माझा जिवलग मित्र आहे. आहे माझ्या दप्तरात टिंबटिंब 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 या वस्तू आहेत. तर उत्तर येईल माझ्या दप्तरात पुस्तक, वही, पेन या वस्तू आहेत. ई आहे टिंबटिंबमधून बाहेर थुंकू नये. तर उत्तर येईल खिडकीमधून बाहेर थुंकू नये.